जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांची शेतामध्ये गांजा लावण्याची परवानगी देण्याचे निवेदन जाफराबाद तालुक्यातील शेतकऱ्यांनी जाफराबादच्या तहसीलदार सारिका भगत यांना दिले आहे. सततच्या नापिकीमुळे व शेतमालाला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी संतप्त होऊन हे पाऊल उचललेले आहे. सततच्या नापिकीमुळे शेतमालाला हमीभाव नसल्यामुळे शेतामध्ये गांजा, आफू, चरस लावण्याची परवानगी देण्याबाबतचे निवेदन सारिका भगत तहसीलदार यांना दिले आहे. सन दोन हजार चौदामध्ये जो शेतमालाला भाव होता त्या भावापेक्षाही कमी भाव दोन हजार पंचवीसमध्ये आहे. बाकीच्या वस्तूंचे भाव बघितले, जे भाव दोन हजार चौदामध्ये होते ते दोन हजार पंचवीसमध्ये दुपटीचा फरक आहे. शेतमालाला लागणारे खते, रासायनिक औषधी, बी बियाणे इतर वस्तू दोन हजार चौदामध्ये जे किंमत होती ती किंमत आता दोन हजार पंचवीसमध्ये दुपटीने झालेली आहे. या सरकारने उत्पन्न दोन हजार पंचवीसपर्यंत दुपटीने करण्याचे आश्वासन दिले होते, पण शेतकऱ्यांचे उत्पन्न दुपटीने झालेले नसून शेतकऱ्यांच्या उत्पन्न खर्च दुपटीमध्ये गेलेला आहे. आम्ही हाडा हाडाचे काड करून, रक्ताचे पाणी करून जे सोन्यासारखं पीक पिकवतो आणि जेव्हा ते पीक काढणीला येते तेव्हा सरकार आयात निर्यात धोरण अवलंबून करून आमच्या शेतमालाचे भाव कमी करून टाकते. आमच्या शेतमालाचा भाव आम्हाला ठरवण्याचा अधिकार नाही. तुम्ही कोण सरकार आमच्या मालाचा भाव ठरवणारे? आम्ही शेतकऱ्यांच्या पोटी जन्म घेऊन काही पाप केले आहे का? आमचे वय अठ्ठावीस एकोणतीस आहे, पण कोणतीच मुलगी शेतकऱ्याच्या मुलासोबत लग्न करण्यास तयार नाही. हीच मोठी शोकांतिका आहे. ज्या शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात तोच उपाशी राहण्याच्या वेळ या सरकारमुळे, नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांवर आली आहे. शेतकऱ्याला या संकटातून बाहेर काढण्याचे असेल तर सरळ शेतकऱ्यांना हमीभाव द्यावा, स्वामीनाथन आयोग लागू करावा, शेतकऱ्याला आफू, चरस, गांजा लावण्याची परवानगी द्यावी.
की सततच्या नापिकीमुळे आणि शेतमालाला हमीभाव नसल्यामुळे आमच्या शेत शेतकऱ्या शेतामध्ये गांजा लावण्याची परमिशन आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांच्याकडे केलेली आहे. गेल्या दोन हजार चौदामध्ये जे शेतकऱ्याच्या मालाला भाव होता, दोन हजार चौदामध्ये कापसाचा भाव हा अकरा हजार ते चौदा हजाराच्या घरात होता. दोन हजार चौदामध्ये सोयाबीनचा भाव हा पाच हजार ते सहा हजार रुपये होता. मक्काचा भाव हा अठराशे ते बावीसशे रुपये होता. पण तोच दहा वर्ष उलटून सुद्धा आमच्या शेतकऱ्याचा मालाचा भाव हा दोन हजार पंचवीस मध्ये सोयाबीन तीन हजार ते साडेतीन चार हजारात चालली. आमची मक्का कोणी बाराशे रुपयाने चौदाशे रुपयाने कोणी घेत नाही. आमच्या कापसाला आज सहा हजार ते सात हजार रुपये भाव आहे. ह्या भाव बाकीच्या भाव तुम्ही बघा, पायाच्या नखाच्या केसा नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत जे आपण वस्तू वापरतो त्याचे भाव दुपटीने टिपटीने झाले. शेतकऱ्याच्या जे आम्ही बियाणं घेतो, आम्ही जे औषधी घेतो, रासायनिक औषधी घेतो, त्याचे भाव दुपटीने वाढले, पण आमच्या शेतकऱ्याच्या मालाचा भाव अजूनपर्यंत वाढला नाही. आम्ही सगळे तरुण मुंड मंडळी आहे, एक शोकांतिका आहे. आम्ही आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेऊन आम्ही का पाप केलंय का की आमच्या आमचे वय अजून अठ्ठावीस अठ्ठावीस एकोणतीस एकोणतीस वर्ष आमचे वय आहे, पण शेतकऱ्याच्या मुलाला कोणती मुलगी लग्न करायसाठी तयार नाही. ही मोठी शोकांतिका आहे. जो आमचा बाप आम्ही हाडाचे काढ करून रक्ताचं पाणी करून माल पिकवतो, शेती पिकवतो आणि आम्ही ज्यावेळेस माल घेऊन आम्ही ज्यावेळेस व्यापाऱ्याकडे जातो त्यावेळेस व्यापारी तर लुटतात, हे सरकार तर त्याच्यापेक्षा जास्त लुटतं. आम्ही चार हजारांतर सोयाबीन सोयाबीन जर विकली तर आमचाच माल ज्यावेळेस आम्ही चार हजारांना सोयाबीन विकतो त्यावेळेस एक क्विंटल कट्टी लावतात, जायाचा खर्च त्याच्यात, आडात हमाल त्याच्यात, ती सोयाबीन आम्हाला अडीच अडीच अडतीसशे रुपयाने पडती. म्हणजे एवढी मोठी लूट या शासनानं आणि या व्यापारी वर्गाने केलेली आहे. आणि आता शासनानं सगळ्या शेतकऱ्यांना सोयाबीन विकली, सगळी सोयाबीन विकल्यानंतर आता हमी भाव जाहीर केला आहे पाच हजार दोनशे पंचवीस रुपये. कोण्या शेतकऱ्याकडे आता सोयाबीन आहे आणि आम्ही सोयाबीन साडेतीन हजारांना चार हजारांना विकलेली आहे. या सरकारला जाहीर निषेध करतो आणि शेतकरी या निवेदनामार्फत आता आम्ही सगळं लावून पाहिलं. आम्ही कापूस लावला, ऊस लावला, आम्ही मक्का लावली, आम्ही टमाटे लावले. दोन रुपये किलो कोणी टमाटे घेऊन राहिले. आमची मिरची रस्त्यावर फेकून द्यावं लागती. आम्ही शेतात जे आम्ही जे ऊस लावला एक एक वर्ष कारखानदार आमच्या ऊसाचा पैसे देत नाही, मग आम्ही आता लावावं तरी काय? म्हणून आम्ही माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन दिलंय की आम्ही आता तुम्ही सगळ्या सरसकट शेतकऱ्याला आपू चरस गांजा लावायची परवानगी द्या, तेव्हाच हा शेतकरी समृद्ध होईल, सुखी होईल.
गाव माझा न्यूजकरिता भरत लहाने, जालना.